शेतकऱ्यांच्या राज्यव्यापी संपाकडे आणि त्यांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे यासाठी माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बळीराजाची सनद सरकारला देण्यात येत आहे. पक्षातर्फे युवा नेते आशुतोष काळे यांनी नायब तहसीलदार सुसरे यांना कोपरगाव तालुक्यातील चौदा हजार शेतकऱ्यांचे सह्याचे निवेदन व बळीराजाची सनद दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अठरावा वर्धापन दिन आणि आजच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे पूर्णपणे जो काही शेतकऱ्यांचा संप एक जूनपासून सुरुवात झाली आणि सात जूनपर्यंत चालला, या संपाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पाठिंबा आहे आणि म्हणून या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा वर्धापन दिन बळीराजा शेतकऱ्यांना पूर्णपणे समर्पित आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही इथे कोपरगाव तालुक्यातून जवळजवळ दहा हजार शेतकऱ्यांच्या सह्यांचं जो निवेदन या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे काही मागण्या शेतकऱ्यांच्या आहे त्या सर्व पूर्ण होण्यासाठी शेत सरकारला विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. या सर्व मागण्यांवर सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे अशी विनंती आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत आणि यांच्या सर्वांच्या सर्वांना या ठिकाणी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रवादीचा सोळावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादीच्या सोळावा वर्धापन दिनानिमित्त कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका व शहराध्यक्ष व शहरातील कार्यकर्ते उपस्थित होते. D news report, Shailesh Shinde.